गेल्या काही महिन्यांपासून निवेदिता सराफ यांच्या आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. या मालिकेच्या निमित्ताने निवेदिता सराफ व मंगेश कदम यांची जोडी प्रेक्षकांना ऑन स्क्रीन पाहायला मिळणार आहे. मालिकेत या दोन कलाकारांव्यतिरिक्त आणखी कोण झळकणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात बरीचशी उत्सुकता होती. अखेर मालिकेचा नवीन प्रोमो आलेला आहे आणि त्यात उलगडा झालेला आहे की ते दुसरे कलाकार कोण आहेत. आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका दुपार सत्रात प्रसारित केली जाणार आहे. येत्या दोन डिसेंबरपासून ही मालिका आपल्याला सोमवार ते शनिवार अडीच वाजता पाहायला मिळणार आहे. सध्या प्रसारित झालेल्या प्रोमोमध्ये असं दाखवलेलं आहे की हे दोघं जण रिटायर लाईफ जगतायत आणि सुनबाई गोड गोड बोलून त्यामध्ये कशी अडथळा आणते. या मालिकेमध्ये मुलाच्या भूमिकेमध्ये हर्षद दुधाडे हा असणार आहे. हर्षदने अनेक मालिका केलेल्या आहेत. त्यामधली त्याची सगळ्यात जास्त फेमस झाली झालेली मालिका म्हणजे नकळतच सारे घडले. त्याने अनेक मालिकांमध्ये, अनेक सिनेमांमध्येही काम केलेलं आहे. आणि दुसरी प्र या मालिकेमधली सुनेच्या भूमिकेत जी आपल्याला दिसणार आहे ती म्हणजेच प्रतीक्षा जाधव. हिनेही अनेक फिल्म केलेल्या आहेत, अनेक मालिकाही केलेल्या आहेत आणि खूप छान अभिनयही करते. मैत्रिणींनो, अशाच मालिकांचे डेली अपडेट जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.